हॅलो गाईज, मी आहे आदिती आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे. म्हणजे त्या गोष्टीचे नाव आहे खेकडा आणि समुद्र. तर चला, मी तुम्हाला ती गोष्ट सांगते. एका समुद्रामध्ये खेकडा असतो. तो आहे ना, म्हणजे तो म्हणजे चालत असतो ना, त्याचं काय बोलतात त्याला, त्याचं निशाण. तो त्याच्या पायानं चालत चालत असतो ते, वाव, किती भारी माझे निशाण आहेत पायाचे, समज ठसे आहेत माझ्या पायाचे.
असे.
मग तो चालतो चालतो आणि मग समुद्र असतो ना, ते त्या समुद्राचं पाण्याने त्याचे जे ठसे असतात ना, ते पूर्ण मिटून जातात. मग खेकडा बोलतो, काय रे समुद्रा, तुला माझं चांगलं झालेलं बघवत नाही का? मग समुद्र बोलतो की तुला माणसं शिकार, तुला शिकारी करायला येतात, म्हणून मी तुझे ठसे हे केले, म्हणजे बोलतात ना, म्हणजे पाण्याने हे केले, काय म्हणतात त्याला, मिटवले, म्हणून मी तुझे हे ठसे पाण्याने मिटवले.
मिटवले.
म्हणून ह्याच्याने आपल्याला काय कळतं की आपला जो पुढचा माणूस आपल्यासाठी चांगला म्हणजे काय करत असला तर पहिलं त्याचं ऐकून घ्या. तो आपल्या भल्यासाठीच करत असतो काय ना काय. म्हणून आपल्याला ह्या गोष्टीतून माहिती पडतंय की आपण कुणा म्हणजे कुठली पण आपला जो फ्रेंड कोण पण असतं, तो तुम्हाला वाटत असेल की अरे यार, हिने माझं नाव लिहिलं, आपलं असं असं असं, पण आपण हे नाही, आपल्याला हे नाही कळत की आपला जो मित्र तो आपल्यासाठी काय करत असतो ते तुम्हाला नाही कळत. म्हणून त्या मित्राचं तुम्ही पूर्ण वाक्य ऐकून घ्या. तुम्ही अर्धच बोलून त्याला परत असं ओरडणार, मग तो म्हणजे आपल्या मित्रांना समजून घ्या की असं नाही तो आपल्याला बोलणार, ते आपला जो मित्र आहे तो आपल्या भल्यासाठी चांगल्यासाठीच करत असतो. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share, subscribe आणि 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 तुम्हाला एक सांगते, एक म्हणजे इंग्लिशमधलाच एक थॉट आहे, honesty is the best policy. म्हणजेच की असं जर इमानदारीनं राहिलं तर सगळंच चांगलं होतं. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे? Like, share, subscribe. Thank you, bye.